मूठ शेजारच्या कुंकवाच्या ताटात भरून त्याने देवीवर उधळली. तोवर त्याच्या अस्तुरीनं देवीच्या देवळातल्या घंटा ठाण ठाण बडवायला सुरुवात केली. धडाधडा वानरासारखे उड्या टाकत दहा वीस जण देवळात घुसले. हातातल्या नंग्या रक्ताळलेल्या तलवारी सकट त्यांनी पोतराजाला मुजरा केला. एकानं म्हटलं, नाईक खान पुरा झाला. ऐन वक्ताला नरसिंहवानी राजांनी अब्दुल्ल्याची आतडी बाहेर काढली. पोतराज आत्ता मनापासून हसला खूप दिवसांनी. त्यानं देवीकडे बघून पुन्हा एकदा हात जोडले आणि जोरानं आरोळी टोकली, आई राजा, आई राजा, आई राजा. तो बहिर्जी होता.
युगत मांडली, युगत मांडली.